एकशे अठ्ठ्याण्णव शिरूर हवेली मतदारसंघामध्ये मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार अशोक पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माऊली कटके यांच्यामध्ये मुख्य लढत झाली. या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले असल्यामुळे अतिशय चुरस निर्माण झाली होती. त्यामुळे मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला. त्याचबरोबर यावेळी प्रशासनाच्या वतीनं देखील मतदारांमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी जनजागृती करण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले आणि तरुण नव मतदार देखील मतदानासाठी उत्सुक होते. त्यामुळे संपूर्ण राज्यातच अतिशय उत्स्फूर्त मतदान झालं. त्याचबरोबर शिरूर हवेली मतदारसंघामध्ये देखील मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. अनेक ठिकाणी मतदान करण्यासाठी दोन ते तीन तास लागत होते. यावरून समाजात आता मतदानाविषयी गांभीर्य निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत लोकसभेपेक्षाही विधानसभेच्या मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. आता या वाढलेल्या मतदानाचा फायदा नेमका कुणाला होतो हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ.
मी सौ मंजुळा अर्जुन भारती, वाडा कॉलनी. आज लोकशाही हा पवित्र उत्सव आपण सर्वांनी खूप छान पण- प्रमाणे साजरा केला आणि मतदानाचा हक्कही बजावला सर्व महिलांनी व पुरुषांनी, आणि जे कोणी राहिले असतील त्यांनीही बजावावा. माझी एकच विनंती आहे, अं, मतदान हा आपला अधिकार नसून आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण बजावलंच पाहिजे.
ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे. अ, आत्ताचं पाचवं अ, मतदान होतं आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हे मतदान पार पडलेलं आहे आणि आम्ही लोकशाहीचा हा उत्सव अगदी मनापासून साजरा केला. साजरा करत असताना अ, लोकसभेच्या वातावरणापेक्षा विधानसभेचा उत्साह काहीसा चांगला आणि पॉझिटिव्ह पाहायला मिळाला आणि जास्त करून लाडक्या बहीणसारख्या योजनेमुळं अ, महिलांचा प्रतिसाद या उत्सवामध्ये जास्त प्रमाणात दिसला. त्यामुळे लोकशाहीचा हा उत्सव महाराष्ट्रात निश्चित काहीतरी चांगलं घडून आणेल असा विश्वास आम्हाला वाटतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.